नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी रसमलाईची रेसिपी घेऊन आलो आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रसमलाईसाठी आपण एक लिटर दूध घेणार आहोत. अर्धा लिटरमध्ये आपण दुधाची रबडी बनवणार आहोत आणि अर्धा लिटर दूध फाडून त्याचे गोळे बनवणार आहोत. एका भांड्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घेऊन ते गरम करून त्याला उकळी आली की त्यामध्ये आपण दोन चमचे लिंबू रस घालून दूध फाडून घेणार आहोत. दूध फाटल्यावर आपण एका पातळ कपड्यामध्ये गाळून घेणार आहोत आणि थंड पाण्याने व्यवस्थित आपण धुवून घेणार आहोत. त्यामुळे लिंबाचा आंबटपणा निघून जाईल आणि त्यातील आपण व्यवस्थित पाणी निथळून घेणार आहोत. हे फाडलेले दूध व्यवस्थित आपण तळ हाताने मळून घेणार आहोत. फाडलेले दूध आपण चांगले मळून मऊ आणि गुळगुळीत करून घेणार आहोत आणि त्यानंतर लहान लहान गोळे बनवून घेणार आहोत आणि थोडेसे एका बाजूने चपटे करून घेणार आहोत. गोळे बनवून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि एक कप साखर, वेलचीची पूड घालणार आहोत आणि त्यानंतर पाणी उकळी आले की त्यामध्ये आपण जे ब गोळे बनवले होते ते घालणार आहोत. ते किमान पंधरा मिनिटं मध्य आचेवर शिजवून घेणार आहोत. त्यानंतर हे गोळे फुलून मोठ्या आकाराचे होतील. गोळे झाल्यानंतर आपण बाहेर काढून थंड पाण्यात थंड करून घेणार आहोत. आपण आता रबडी बनवून घेणार आहोत. एका पॅनमध्ये अर्धा लिटर दूध घालणार आहोत. दूध गरम करून घेणार आहोत. दूध सतत ढवळत राहणार आहोत आणि दूध निम्मे झाले की त्यामध्ये साखर, वेलची पूड घालणार आहोत आणि त्यामध्ये हळद किंवा तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशर घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता चॉप करून घालणार आहोत.
आपली रबडी तयार होईपर्यंत आपण हलक्या हाताने पाणी पिळून काढून घेणार आहोत. या गोळ्यामध्ये एका वाडग्यामध्ये व्यवस्थित आपण गोळे सेट करून घेणार आहोत आणि वळून जे आपले रबडे तयार झालेले आहेत ते घालणार आहोत. आणि आपण हे प्रमाण फ्रीजमध्ये दोन तास तरी ठेवणार आहोत. दोन तासानंतर तयार आहे आपली रसमलाई आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. चला तर मी रबडी खाऊन घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.